नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 23 डिसेंबर सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तसेच ज्या काय बातमी येत आहेत की 30 डिसेंबरनंतर, 31 डिसेंबरनंतर किंवा जानेवारीच्या सुरुवातीला मुसळधार पाऊस किंवा ढगफुटी, गारपीट अशा ज्या काही बातमी येत आहेत त्या बातम्यांमध्ये कितपत तथ्य आहे आत्ता सुरुवातीला पाहूयात. तर सर्वात प्रथम म्हणजे यूट्यूबवरती असे व्हिडिओ बनवणारे जे लोक आहेत ते फक्त व्ह्यूज आणि पैसा मिळवण्यासाठी अशा प्रकारे तुम्हाला चुकीची माहिती किंवा चुकीचे हेडलाईन्स दाखवून तुमचे व्ह्यूज ते मिळवत असतात. आणि तुम्ही जर पाहिलं असेल बरेचसे चॅनल असे असतात की ज्यांनी कमेंटसुद्धा बंद केलेली असते, तर त्यामुळे अशा चॅनलवरती विश्वास ठेवू नका. साधारणतः ती 31 डिसेंबर किंवा 1 ते 2 जानेवारीपर्यंत तरी राज्यात विशेष पावसाची शक्यता मिळत नाही किंवा खूप मुसळधार पावसाची शक्यता मिळत नाही. थोडाफार जर बदल झाला तर 1-2 जानेवारीला ढगाळ हवामान क्वचित होऊ शकतं किंवा क्वचित एखाद्या ठिकाणी हलकेसे थेंब झाले तर होतील किंवा त्याची पण शक्यता खूप कमी आहे. पण सध्या तरी पावसाचा अंदाज 2 जानेवारीपर्यंत तरी दिसत नाही. त्यामुळे अशा चॅनलपासून तुम्ही सावध राहा. असे चॅनल फक्त तुम्ही त्यांना पाहावं म्हणून ते तसे बनवत असतात, तर तुम्ही जर नाही पाहिलं तर ते जे काही चॅनल आहेत ते बनवायचं, ते व्हिडिओज तसे तुम्हाला फसवणूक करायचे ते सोडून देतील असं आपण अपेक्षा करू. बाकी जर पाहिलं की राज्यात सध्या थंडी कशी आहे तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर मध्य महाराष्ट्रात साधारणतः गारवा टिकून आहे. सर्वसाधारणच्या आसपास तापमान आहे. साधारणतः 12 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळते. काही ठिकाणी 11 अंश सेल्सिअससुद्धा असेल. दक्षिणेकडे सुद्धा थोडीशी थंडीत थोडीशी वाढ झाली, 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. कोकणात किनाऱ्याच्या भागांमध्ये 20 अंश सेल्सिअसच्या आसपास, तर अंतर्गत भागांमध्ये 16 ते 18 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान सध्या आहे. यानंतर जर आपण पाहिलं की सध्याच्या हवामान प्रणाल्या काय आहेत तर विशेष राज्याच्या आसपास हवामान प्रणाल्या नाहीत. उत्तरेकडचे थोडेसे थंड वाऱ्यांचे प्रभाव पुन्हा एकदा थोडेसे सुरळीत होताना दिसतात, पण खूप मोठी थंडी नाही, तर सर्वसाधारण थंडी असते. अशा प्रकारची थंडी सध्या राज्यात अनुभवायला मिळणार आहे. बाकीकडे पूर्वोत्तर भारतात पाऊस किंवा गारपीट होणार आहे ती गोष्ट वेगळी आहे, त्याचा आपल्याला काही एक तोटा किंवा फायदा नाही. बाकी राज्यातील हवामान क्लिअर झालेलं आहे. थोडेसे जे काही ढग पाहायला मिळत होते ते सुद्धा आता नाहीसे झालेत आणि पावसाची शक्यता उद्याही राज्यात कुठेही नाही आहे किंवा येणाऱ्या काही 2 ते 4 दिवसांमध्ये विशेष पावसाची शक्यता नाही. आपण मान्सूनबाबतचा अंदाज बनवलेला आहे, अल्निनोबाबतचे अपडेट्स दिले आहे आपल्या चॅनलवरती, अजून पाहिले नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. आणि जर तापमानाचं बोलायचं झालं तर पाहू शकता गोंदियाच्या आसपास साधारणतः तापमान 10 अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी राहू शकते. नागपूरपासून ते इकडे अकोला, चंद्रपूर, यवतमाळपर्यंत किंवा इकडे मग बुलढाणा असेल, नांदेड, लातूर असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगावचा भाग आहे, या ठिकाणी तापमान साधारणतः 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. उर्वरित मध्य महाराष्ट्रातील भाग आहेत, दक्षिणेकडील मराठवाड्याचा भाग आहे, या ठिकाणी तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कोकणाच्या अंतर्गत भागांमध्ये म्हणजे किनारपट्टीपासून दूरचे जे भाग असतील या ठिकाणी सुद्धा तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस तर किनारपट्टीला 20 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. सोबतच दिवसाचं तापमान काहीसं गरम पाहायला मिळू शकतंय. राज्यात समजा दिवसाचं तापमान असेल ते 28 ते 30 अंश सेल्सिअस, विदर्भापासून मध्य महाराष्ट्रापर्यंत 28 ते 30 आणि कोकणात 30 अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक तापमान राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.